Zunjar news Maharashtra.
Jogamwadi शाळेत बालदिंडी सोहळा झाला संपन्न. विद्यामंदिर जोगमवाडी तालुका राधानगरी येथे एकादशी निमित्त बालदिंडी सोहळा संपन्न झाला. यावेळी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष तसेच विद्यामंदिर जोगमवाडीच्या शाळेचे मुख्याध्यापक माननीय श्री शंकर पाटील सर, त्याचबरोबर ग्रामस्थ देखील सहभागी झाले होते. या दिंडीमध्ये शाळेचे सर्व विद्यार्थी, सर्व ग्रामस्थ, ज्येष्ठ ग्रामस्थ सहभागी झाले होते. सकाळपासून सर्व वातावरण भक्तिमय झाले होते. अबालवृद्ध बालचमुकल्या भक्तिमय वातावरणात भारावून गेले होते. दिंडीची सांगता गावातील दानशूर व्यक्ती तसेच सेवाभावी संस्था यांच्या वतीने सर्वांना फराळ वाटप करण्यात आले व गावातील लोकांनी श्रमदान करून दिंडीची सांगता केली. झुंजार न्यूज महाराष्ट्र प्रतिनिधी लहू कुपले, कोल्हापूर.